सांगोला तालुक्यातील चिकमोद येथे किरकोळ झालेला वाद मिटवण्यासाठी गेलेल्या पती-पत्नीला लोखंडी पाईपने मारहाण केल्याची घटना घडली आहे. याबाबत फिर्यादी शोभा भोसले यांनी सांगोला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सांगोला पोलीस करत आहेत.
राजेश भोसले भोसले. माझी एक विनंती पोलीस स्टेशनला आणि सर्व समाजबंधूंना की आज माझ्यावरती एक अत्याचार झालेला आहे. असा अत्याचार झाला आहे की की साखरपुडे टायमिंगला साखरपुडे टायमिंगला फोटो काढला होता आमच्या आईचा आणि त्या हो- होणाऱ्या मुलीचा आणि होणाऱ्या मुलीचा, ते आमच्या चुलत भावाच्या मोबाईलमध्ये होता आणि त्याचा फोटो बघितलास अं, भिवाजी अप्पाराव भोसले यांनी फोटो बघितला आणि ते फोटो बघितल्यावर डायरेक्ट ते काय म्हणलं आईला की विटा म्हणा म्हणजे शिवी दिली की शिवी दिली आणि त्या शिवी दिल्यानंतर आणि त्यांनी काय म्हणलं मला पैसे दे दारूला, की दारूला किती, आम्ही आमचा बारका भाऊ काय म्हणला की शंभर रुपये घ्या. ते काय म्हणला शंभर रुपये नाहीत, मला मला पाहिजे म्हणला साडेतीनशे रुपये, की जेणेकरून मला एक दारूची बॉटल आली पाहिजे सरकार म्हणजे इंग्लिश, मी साधी पेत असतो म्हणला की मला पाहिजे मग इंग्लिश म्हणजे का मला काय त्या मार्गात मी नसल्यामुळे मला तेच आठवत नाही दारूचं नाव, पण सांगतोय. आणि त्यात करून परत अ, तिथे त्यांची हाणामारी झाली. हाणामारी झाली का आम्ही काय म्हणलं बाबा छोटंसं भांडण आहे, समाजामध्ये जाऊन मिटवू. समाजात मिटवायला गेलो, पंचाच्या विषयावर गे- मिटवायला गेलो आणि मिटवाय गेल्यानंतर मिटवा एक मिनिट मिटवायला गेल्यानंतर अ, माणसं बसायच्या आधीच जसं ते भिवाजी अपराव भोसले जसा उठून आला तसं त्यानं डायरेक्ट लोखंडाची पाईप मारली. पाईप मारले का एक जण उठलं का लगेच रॉड मारली. रॉड मारली एकानं उलटा खो- खोऱ्याचा दांडा मारला, खोऱ्याचा दांडा मारला लगेच दुसऱ्यानं केबल करून मारली.
दादा सर
असं भरपूर. आणि आम्ही दोघं भाऊ मी त- तात्काळ तिथे पोचलो. पंचाचं त्याने ऐकलं नाही. पंच समोर सगळी त्यांना धराधरले होती, सगळे आम्हाला सहकार्य केले, धराधरीसाठी केलं. तिथून आम्ही जीव वाचवण्याकडे सांगोला पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आलोय. आम्ही त्यांना विनंती करतो की आम्हाला त्यांनी न्याय द्यावे आणि जर त्यांनी न्याय दिले तर मी समाजाच्या वतीने सगळ्याच्या वतीने मी सोलापुरात जाऊ शकतो. जर तुम्ही मला विनंती आहे माझी आग्रह तुम्हाला की मला तुम्ही न्याय द्या, कारण का आपला हा सत्यमेव जयंती हा आपला आहे धर्म, बरोबर. आणि माझ्या जीवाला धोका आहे, आई वडिलांना धोका आहे. मी मागायला जात असतो भिक्षा मागायला, एक दोन दहा वीस रुपये भिक्षा मागतो. मी भिक्षा मागून माझं पोट जगवतो. आम्ही नाथपंथी हिंदी ड- डवरी गोसाई समाज आहे. ज्यावेळेस आम्ही मागायला जाईल त्यावेळेस आमचं पोट चालतंय आणि त्यातून ते पोट खर्चातून मी इथं आलो आणि आई वडिलांना त्यांनी मारहाण केलं. बघा शे बघा हो हे मागणीच फक्त माझी एकच आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि तात्काळ त्यांची पोलीस घेऊन त्यांना साहेबांनी हजर करावे.
आता तुमची मागणी काय आहे? एवढं झाल्यानंतर?